नमस्कार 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 मंडळी, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर नमस्कार, माझं नाव Sakshi Patade आणि ह्या चॅनलवर मी अभिवाचनाचे व्हिडिओज टाकत असते. जर तुम्हाला या चॅनलशी जोडलेलं राहायचं असेल तर या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आता अभिवाचनाकडे वळूयात. कवितेचं शीर्षक आहे विद्यान वंदना. कवी आहेत आ य पवार. कविता संग्रह आहे धुळपेर. जनुकीय तंत्रज्ञानाने वार्धक्यावर मात केली, जनुकीय तंत्रज्ञानाने वार्धक्यावर मात केली, दोन शतकं जगण्याची माणसाला हमी आली. पन्नाशीचे पोरपण सव्वाशीचे तरुणपण, पन्नाशीचे पोरपण सव्वाशीचे तरुणपण, ब्रह्माहाती हृदयगती नुरेल जगी आजारपण. दीर्घायुष्याचे आता नवे चार टप्पे होतील, दीर्घायुष्याचे आता नवे चार टप्पे होतील, पंखाळली माणसे थरारत नभी जातील. हाय स्पीड ढगावरून चांदण्यांचे सिग्नल दुरून, हाय स्पीड ढगावरून चांदण्यांचे सिग्नल दुरून, जखम लगेच येईल भरून. संगणकी महाजाल अनंताची लावी बोली, संगणकी महाजाल अनंताची लावी बोली, दोन शतकं जगण्याची माणसाला हमी आली. हुंडा गिंडा बंद होईल नवी शर्त असेल खास, हुंडा गिंडा बंद होईल नवीन शर्त असेल खास, मंगळावर महिन्यासाठी बुक करा स्वप्ननिवास. नवरोबा हनीमूनला चंद्रावर नवरी नेतील, नवरोबा हनीमूनला चंद्रावर नवरी नेतील, किती वेळा लग्ने आणि किती घटस्फोट होतील. बैलाला मुस्क महिलाला मास्क, बैलाला मुस्क महिलाला मास्क, पीक येईल बस्क. एलियन्सच्या शोधासाठी ब्रह्मांडी याने गेली, दोन शतकं जगण्याची माणसाला हमी आली. विमानेनी रेलगाड्या सौर ऊर्जी धावतील, विमानेनी रेलगाड्या सौर ऊर्जी धावतील, विनाचालक बॅटरी कार अचूक मार्ग धावतील. रोबो मागेल आरक्षण माणूस ठरेल कुचकामी, रोबो मागेल आरक्षण माणूस ठरेल कुचकामी, विधर्मी क्लोनिंगची वाणी निनादेल व्योमी. सिंधू शोधी पाणबुडी अंतराळा यान सिडी, सिंधू शोधी पाणबुडी अंतराळा यान सिडी, प्रगतीची झळके गुढी. गुंतागुंतीची नी अजोड रोबोटिकने कामे केली, दोन शतकं जगण्याची माणसाला हमी आली. भाऊ गर्दी रोड पाहून हवेतून प्रवास धावेल, भाऊ गर्दी रोड पाहून हवेतून प्रवास धावेल, रोबो वृक्ष लावील नभी जळपृष्ठी यान तरेल. स्काय लॅबी हिल स्टेशन ऑपरेशनचे केंद्र होईल, ज्ञानानी तुकयाचे तारांगण भजन गाईल.
यंत्र घडेल कामी माणूस भटकेल व्योमी, यंत्र घडेल कामी कामी माणूस भटकेल व्योमी गगन प्रवास नामी. नभांगणी ईव्हीएचची कला अवगत झाली, दोन शतकं जगण्याची माणसाला हमी आली. पंचावन्न बोली डवली ज्ञान बोली संदेशाला, पंचावन्न बोली डवली ज्ञान बोली संदेशाला, रेडा जसा वेद वदे प्रतिसाधन बियाला. सप्तर्षी ग्रहावरचे आम्ही मूल पृथ्वीवासी, सव्वा अब्ज वर्षापूर्वी आलो इथे राजी खुशी. पृथ्वीवरील प्राणवायू गेला, जळ गेले, मनोगती येऊन इथे जग उभे केले. नभीच्या नि जलपरी त्या येथीच्या सुंदरी, युफोची अगम्य फेरी. परग्रही नवी सोयरीक वसुधेने केली, परग्रही नवी सोयरीक वसुधेने केली, दोन शतकं जगण्याची माणसाला हमी आली. जनुकीय तंत्रज्ञानाने वार्धक्यावर मात केली, दोन शतकं जगण्याची माणसाला हमी आली. धन्यवाद. धन्यवाद मंडळी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, ही कविता कशी वाटली हे मला कॉमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत रहा, वाचत रहा आणि साहित्याचा आनंद घेत रहा. धन्यवाद.